सर आम्ही राष्ट्रीय बालकामगार प्रकल्प जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये कार्यरत होतो दोन हजार चार पासून दोन हजार एकवीस मध्ये हा प्रकल्प समग्र शिक्षा अभियानामध्ये विलीन करण्यात आलेला आहे विलीन करताना प्रकल्पात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचा शासनाने कुठल्याही प्रकारचा विचार केला नाही त्यामुळे हो आम्ही बेरोजगार झालेलो आहोत तर आम्ही राज्य शासनाकडे दोन हजार चौदा पासून वेळोवेळी मागणी केलेली आहे की आमचे शासकीय सेवेत समायोजन करावे म्हणून परंतु अद्यापपर्यंत यावर कुठलाही निर्णय घेण्यात आलेला नाहीये आमचा जो प्रस्ताव आहे समायोजनाचा तो कामगार विभाग मुंबई कामगार आयुक्त साहेबांकडे प्रलंबित आहे दोन हजार सोळापासून आमची प्रमुख मागणी हीच आहे की आम्ही दिलेल्या राष्ट्रीय सेवेचा मोबदला म्हणून आम्हाला शासकीय सेवेत समायोजन द्यावे त्यानंतर कोविड नाईन्टीनच्या काळातील आमचे थकित मानधन जे आहे ते त्वरित तत्काळ निधी असताना यांनी अद्यापपर्यंत पर्यंत आदा केलेला नाही तो अदा करण्यात यावा या आमच्या प्रमुख मागण्या <laughs> <शाश्कीया> आहेत शासकीय सेवेत समायोजन <laughs> शासकीय सेवेत समायोजन पाहिजे नाही कोणाच्या बापाचा नाही कोणाच्या बापाच्या शिवाय राहणार नाही एसीएम जय असो शासकीय सेवक समायोजन हकीत मानधन हकीत मानधन दो हजार चार से जो, जो है तो हम सेवा कर रहे हम ऐसे बच्चों की सेवा करते थे जो बच्चे लावारिस रहते थे जिसको माँ बाप नहीं थे जिसको काम करने का आज कोई गैरिश पे काम करता था कोई रस्तो में काम करता था जिसको बाल काम हैं, हाँ इसकी सेवा हमने देने के बाद भी गवर्नमेंट ने हमको बाहर कर दिया सड़क करके कब हाँ आज हमको दो से हमारा प्रकल्प बंद है और उसके बावजूद भी हमारी पेमेंट रुकी हुई है लॉकडाउन की जो पेमेंट है वो रुकी हुई है हाँ अब ये कौन देखेंगे अब हम लगातार पाठपुरावा कर रहे हैं कर रहे थे आ रहे करते जा रहे अब इसके बाद हमारा ये आखिरी स्टेप है यहाँ का अगला स्टेप हमारा बम्बई में है डायरेक्ट आज़ाद मैदान पर बैठेंगे हम पर भी नहीं हुआ तो वहाँ हुआ नहीं तो हम एक में एक हाथ हमारा जो संगठन का प्रमुख है वो आत्मदान कर दिया मैं बोलना चाह रहा था हाई कोर्ट के आदेश है कि मानदान दिया जाए 60 दिन में उनका डिसीजन हुआ था तो उस डिसीजन के हिसाब से इन्होंने 60 दिन में हमारे को देना था लेकिन उड़वा उड़वीर के उत्तर देके हमारे को पूरा उन्होंने चुप करा दिया दूसरा कुछ भी नहीं लोग लोग हाँ। से बात हुई जवरपास तेईस आमदार आणि खासदारांचे शिफारस पत्र आहे मुख्यमंत्री साहेबांच्या नावाने सांगितलं नाही तर आमच्याकडे तेवीस आमदार खासदारांचे शिफारस पत्र आहे एक मिनिट शासकीय सेवेत समायोजनासाठी आम्ही तेवीस जिल्ह्याच्या वेगवेगळ्या आमदार आणि खासदार सत्ता सत्ताधारी पण आणि विरोधी पक्षाचे आमदार आणि खासदार यांचे शिफारस पत्र घेतलेले माननीय मुख्यमंत्र्यांच्या नावाने की शासकीय सेवेत समायोजन करावे म्हणून आणि हा सदरील प्रस्ताव आम्ही सध्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री कामगार आयुक्त कामगार सचिव यांना दिलेला आहे शिक्षण विभागात सुद्धा दिलेला आहे तरी अद्याप यावर कुठल्याही प्रकारचा निर्णय झालेला नाही जिल्हाध्यक्ष राष्ट्रीय बालकामगार प्रकल्प कर्मचारी संघटना छत्रपती संभाजीनगर